तर मी आमच्या मंडळाचा एक मीटिंग घेतली आणि म्हटलं आपण आता हळदी कुंकू करायचं. हो हो करूया, सगळे अगदी 10-15 लोकं जमलेली. तर म्हटलं माझं स्वतःचे असं इच्छा आहे की आपल्या सांस्कृतिक हे मंडळ आहे सविता बोधेशीचं, तर त्याच्यामध्ये पहिला सन्मान हा विधवांना मला सन्मानित करायचा आहे, त्यांना हळदी कुंकू वाण देऊन मला त्यांना सन्मान करायचा आहे. तर बऱ्याचशा नकारात्मक लेडीजनीच लेडीजला म्हणतो ना आपण मागे खेचायचा प्रयत्न केला. तर नाही नाही, ते अशुभ असतं, ते असं असतं. म्हटलं बिलकुल नाही, हेच तर चुकतं आपलं. हे जेंट्स लोक कधीही महिलांना किंवा कोणालाही नावं ठेवत नाही, हे लेडीजच नावं ठेवतात. ती पुढे चालली तर पाय खेचायचं कामही लेडीजच करते. म्हणून लेडीजमध्ये जी ऊर्जा आहे ती चांगल्या कामासाठी घालवा, निंदा करण्यापेक्षा किंवा चालीरीतींच्या विळख्या बेड्यांमध्ये न अडकता त्यातनं जुन्या चालीरीती धरून आणि नवीन जे आलेलं आहे ते दोन्हीची सांगड घालून एक असं जीवन असं समाजापुढे आपलं ठेवा, आपली पिढी अशी बनवा की जिथं आपण सन्मानाने असं म्हटलं पाहिजे का हो ही माझी मुलगी आहे.